आणि ह्या वळणावरती लाल परीला ओव्हरटेक करण्यात काय जी काय मजा आहे ना, कुठेच नाही, कुठेच नाही. मला हेच बघायचं होतं. हे बघा काय धुकं दिसतंय.
वर दाखवा, आम्ही तर दिसू दे.
का आता आम्ही जातोय धबधब्यावरती. <laughs> खूप मजा येते. हे बघा, हा बघा धबधबा. इकडे गाड्या पार्क केल्यात आमच्या, गाड्या लावलेल्या तिकडे.
सेल्फी काढ.
नाही नाही, जायलाच पाहिजे. हा बघा तो माळशेज घाट. हा बघा, याचीच वाट बघत होतो आम्ही, याचीच. हा तो माळशेज घाट.
Good morning.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. आम्ही आता जातोय माळशेज घाटला.
Malshej Ghat.
दोन गाड्या तयार आहेत, मागे तुम्ही बघू शकता. ही जिक्सर आहे आणि ही आहे कुठली,
रॉयल एनफिल्ड.
Thunder.
Royal Enfield Thunderbird 500. आणि असे आम्ही तिघंजणं जातोय, तिघंजणं.
एक जण होता, कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला आहे तो. आता आम्ही फक्त तिघंजणं उरले, दोन गाड्या, तिघंजणं आहेत फक्त. आता निघू.
चला भेटू मारे डायरेक्ट माळशेज घाटमध्ये.
हां, भेटू माळशेज घाटला.
पेटन.
बाबा
Bye bye.
So guys, आता आमचा एक पोरगा तर कॅन्सल झाला. आता एका मित्राला उठवला रात्रीचा फोन करून.
येतो येतो तिकडून
आता त्याला असंच घेऊन जातोय उठवून.
फक्त तो 5 मिनिटात रेडी होईल आणि निघून जाऊ नंतर.
5 मिनिट.
निघून.
त्याच्याकडे रेनकोट पण नाही.
आणि पहिलेच सांगतो की आपल्याकडे गोप्रो वगैरे असं काही नाही आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओ फक्त तुम्हाला ना फक्त असं आम्ही जे बोलतो ते तुम्हाला दाखवू शकतो.
शॉर्ट व्हिडिओ येतील.
आणि पाऊस पण खूप पडतो, त्याच्यामुळे आयफोनची वाट लागेल, त्याच्यामुळे आम्ही रायडिंगचे असे व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही. मध्ये मध्ये प्रयत्न करू, त्याच्याकडे आहे गोप्रो, मध्ये मध्ये प्रयत्न करू.
आम्ही
हा वॉटरप्रूफ नाही, त्याच्यामुळे तो बाहेर काढत नाही जास्त. ठीक आहे.
वॉटरप्रूफ केज आहे, पण चार्जिंग उतरली तर परत आम्हाला शॉर्ट पण नाही भेटणार मग.
त्याच्यामुळे दिसतोय का आम्ही. तर मंडळी, अजून एक नवीन मित्र आपला आलाय, आपल्याला जॉईन झालेला आहे.
दमा झालाय.
तर आपण चौघ जण जातोय, चौघ जण. हां, हा बघा मागे बघू शकता, सिद्धेश आहे, मी आहे, तुझं नाव काय?
ओमकार जांभळे.
ओमकार आहे आणि माझा भाऊ आहे प्रथम.
प्रथम.
चला भेटूया पुढे.
चला भेटू आपण माळशेजला आता.
फक्त एवढंच आहे की जास्त ओव्हर स्पीडिंग आणि गाडी कंट्रोलमध्ये ठेवा, जास्त ओव्हर स्पीडिंग करू नका.
आपण कसं आहे, हायवेवरती आपण असतो, गाडी चालवतो, एकाने आपल्या मागसून कोणी गाडी गेली का आपण बोलतो अरे यार मला ओव्हरटेक करतोय ना, आता तर मी त्याच्या पुढे जाणार. हे असं करणं टाळा, कारण ह्याच्यामुळे ना दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आपल्या घरचे आपले वाट बघतात, त्याच्यामुळे आपली काळजी घ्या आणि इतर दुसऱ्यांची पण काळजी होते त्याच्यामध्ये. तर मंडळी नमस्कार, आम्ही आता शहाडला आलोय. शहाडला आलोय ना आपण, शहाड
शाळ क्रॉस केला आपण सध्या.
शहाड क्रॉस केला आपण.
क्रॉस केलाय आणि मागे ना एक वॉटरफॉल आहे, तो आता गोप्रो चालू केलाय यांनी. आणि हा बघा, त्याच्यावरून तुम्हाला चांगले व्हिडिओ दाखवतो मी.
प्रथम भाव आमचा.
प्रथम साहेब
प्रथम साहेबांनी घातलाय. <laughs> आता तुम्हाला पुढे दाखवतो ग्रुपमधून.
ऑप्शन लावलेला आहे इथे, ऑप्शन.
अहो बघ, इथं दाखव ना,
आता आम्ही थांबलोय मध्येच रस्त्यामध्ये आणि एक तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो.
झूम करके दिखाओ, झूम.
पागल आला तो व्ह्यू बघून. हा बघा तो व्ह्यू मस्त, डोळ्याने एवढा भारी दिसतो ना तो व्ह्यू.
जसं आम्ही झालोय. पावनखिंड, पावन.
कॅमेरामध्ये एवढा झूम होतोय की नाही कळत नाही मला, पण डोळ्याने वाव, एक नंबर.
बघ दबक दिसतोय धबधबा. पावनखिंड आहे बाबा, पावनखिंड.
धबधबा बघा, एक नंबर. धुकं बघा वरती किती आहे. पैसा वसूल आहे एकदम ट्रिप ना, पैसा वसूल आहे. काय रस्ते बघा इकडे, मस्त असा मस्ती करतोय आम्ही, मस्त भारी व्ह्यू.
व्हिडिओ काय आई आई काय मध्ये थंड आहे तिथे.
हे चल
चल चल चल, आहे आम्ही पुढे.
चल आम्ही पुढे. तर मंडळी आता आम्ही आलोय मुरबाड तालुका आणि मोहप म्हणून गाव आहे, तर तिकडे आम्ही थांबलोय.
मोहगाव.
तिकडे आम्ही सगळेजण आहोत. आमच्या गाड्या पण इकडे आहेत, इकडे लावलेली आहे. आणि एकदम व्ह्यू तुम्ही बघा फक्त, एकदम ऑसम, मस्त, पैसा वसूल.
काय ती झाडी, काय ते डोंगर.
काय ती झाडी.
काय ती झाडी, काय ते डोंगर, वा वा, पण खड्ड्याची वा वा.
पण खूप मस्त आहे. गाव लय भारी आहे, गाव जाम भारी आहे, मस्त भारी वाटलं. आतापर्यंत तर राईडला मजा येते, वाट पण खूप लागली आहे थोडी, पण ठीक आहे. गाडींनी खूप सपोर्ट केला आम्हाला, खूप आतापर्यंत मस्त घेऊन आले दोन्ही पण गाड्या. हे बघा. तर चला भेटूया परत पुढे, तोपर्यंत बाय बाय. रस्ते एक नंबर आहेत, खड्डे खूप आहेत, पण मजा येते चालवायला. आणि जर असं वातावरण असेल ना तर मग खड्डे काहीच नाही वाटत.
किती भारी. काय हा रस्ता, काय ती गाडी, काय तो डोंगर, काय ती झाडे, एकदम ओके मध्ये. हा समोर तुम्ही बघताय ना, हा वॉटरफॉल बघा, छोटे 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 असे वॉटरफॉल आहे तिकडे. मस्त वाटते वातावरण, एकदम भारी. मंडळी, बहावा या पॉइंटला आलोय आम्ही आणि तुम्ही बघू शकता इकडे आम्ही तर आता ह्याला बसलोय ना नाश्ता करायला.
ठीक आहे बघ. भाव विश्रांती स्थळ लिहिलेलं.
हां, आणि हे बघा इकडे दिलंय बहावा विश्रांती स्थळ आणि पुढे तुम्ही धबधबा बघू शकता. मस्त लोक एन्जॉय करतात, मस्त एकदम भारी आहे. ह्यावेळी जर पावसात तुम्ही जर याल ना, पैसा वसूल आहे, पैसा वसूल, एकदम भारी. वरती धुकं बघा. आम्ही आता नाश्ता करून घेतो आणि पुढे भेटूया.
सलाम साहब. हेच ते मंदिर,
हनुमानाचं मंदिर आहे का?
हनुमानाचं मंदिर आहे. आणि हा घाटचा व्ह्यू. व्हिडिओ चालूच आहे.
चालूच आहे ना?
ये तो बोगदा,
तरी बघा बघा, पैसा वसूल.
हीच ती मजा जी लग्नाच्या आधी तुम्ही करू शकता.
एक नंबर, एक नंबर.
लग्नानंतर मग काहीच नाही भेटत.
काय पाहिजे, काय पाहिजे काय आयुष्यात? वा वा. हे जे मधून मधून आमचं निघतंय ना, हे मनातलं आहे, हे मनातलं व्यक्त होतंय आमचा.
<laughs> मनामधनं व्यक्त होतंय ते सगळं.
आता ह्याच्यात आमचे दोन मित्र आहेत, ते कुठे हरवलेत माहिती नाही, त्यांना शोधायचा चाललाय प्रयत्न, बघूया.
आम्हालाच नाही माहिती कुठे गेले.
आणि आपली गाडी हवा चिरत चिरत वळणाचे रस्ते क्रॉस करतोय.
इकडे पण छोटासा धबधबा होता, इकडे पण छोटासा धबधबा आहे. पण एक जी मेन मजा आहे ना ती तुम्हाला पुढे दाखवणार आम्ही. मगापासून गोप्रो आमच्याकडे नव्हता, आम्ही आता पण फोनने शूट करतोय. मगापासून करणार होतो शूट, पण पाऊस. ह्या वेळेला जर तुम्ही घरातून बाहेर पडताय वॉटरफॉल बघायला, खूप मजा भेटणार आहे तुम्हाला, खूप मजा भेटणार आहे. फक्त सांभाळून आपली काळजी घेऊन या. हे असे असे ओव्हरटेक करण्यापासून ना आधी वाचवा, आरामात जा, कारण जास्त घाई करायची नाही आपल्याला. वॉटरफॉल पुढे बघायचं, आपल्याला मजा घ्यायची आहे. बेडवरती पडून राहायचं नाही आपल्याला हॉस्पिटलमध्ये हातपाय तोडून, त्यामुळे आरामात चालवायची गाडी. आता माझा आवाज तुम्हाला केवढा येतोय ते मला माहिती नाही, पण मी सांगायचा प्रयत्न करतोय, तर तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय की नाही मला माहिती नाही. हे बघा लालपरी येते. हा खड्डे वाचवत वाचवत येतोय. हा बघा कसा मोठा वळण आहे बघा एवढा. आणि माझ्या गाडीने परफॉर्मन्स ना एक नंबर दिली, एक नंबर परफॉर्मन्स. खड्डे. हा. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता इकडे धुकं बघा खूप झाले आणि खूप मजा येते या धुक्यामधून गाडी चालवायला. हा माझा भाऊ, हा बघा इकडे चालतोय गाडी घेऊन. ही जी फिलिंग आहे ना एक नंबर आहे, कारण ह्याच फिलिंगसाठी ना आम्ही एवढं लांबून आलोय. एवढे सकाळी सकाळी मला वाटतं काहीतरी 2:30 वाजता आम्ही उठलो, सकाळी ना दुपारी 2:30 वाजता उठून 3-3:30 वाजेपर्यंत आमची तयारी चालू होती. मित्राला आम्ही तयार केलं एकाला, तो एकदम अर्जंटली तयार झाला आणि आम्हाला हेच बघायचं होतं. हे बघा काय धुकं दिसतंय, एक नंबर, एक नंबर, पैसा वसूल. पूर्ण धुकं धुकं, तुम्हाला लांबपर्यंत गाडी दिसणार नाही, लांबपर्यंत गाडी दिसत नाही बघा. अजून पुढे आहे, अजून पुढे तुम्हाला दाखवायचं आहे. लालपरी बंद पडली आहे बघा इकडे. अजून तुम्हाला दाखवायचं आहे पुढे, आपण तुम्हाला दाखवू अजून. ही मला वाटतं पुढे पण बंद पडली. काय चाललंय लालपऱ्यांचं? नाही, हाय चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हा लय भारी, म्हणजे ना शब्दाने आपण व्यक्त करू शकत नाही एवढं भारी वाटतंय. पैसा वसूल, पैसा वसूल, फुल चुम्मेश्वरी. आता जो तुम्हाला पुढे मी वॉटरफॉल दाखवणार आहे ना, ह्याच वॉटरफॉल ला बघायसाठी आम्ही एवढा लांबून आलेलो आहोत. तुम्हीच बघा काय दिसतंय का पुढे. मी पण माझी लाईट चालू करून ठेवतो जेणेकरून समोरच्याला पण कळलं पाहिजे की समोरून गाडी येते. काय भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय, खूप भारी. घरचे मला सांगा होते जाऊ नको जाऊ नको म्हणून, पण एक असतो ना आपल्या अंगात किडा की नाही नाही जायलाच पाहिजे. हा बघा तो माळशेज घाट, हा बघा याचीच वाट बघतो आम्ही, याचीच. हा तो हा बघा याचीच वाट बघतो, याचीच. याला बोलतात पैसा वसूल. हा बघा, हे दाखवायसाठी माझे आणि तुमचे पण डोळे आतुरलेले, त्याला तुम्हाला दिसतंय डोळ्यासमोर. Wow wow wow. आता आपण परत जातोय मागे, ते मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी शिकलेली. जाऊ कर, स्टॉप कर गाडी घेऊन. नाही असं काढतो, काढ काढ, चालेल तसं काढ.
आता चांगला वाटतोय दिसायला पण.
चांगलं होतं ना, काढतो. गाणी टाकू मागे, आडवा काढ.
आज तो धबधबा ज्याच्या खालनं जाणार आहे आम्ही परत एकदा.
आता आम्ही धबधब्यातून जातोय बघा तुम्ही.
मारी टोपी.
काय नाही, याच्या टाइमला आयफोन घेतला तरी चालेल याच्या टाइम.
नाही भावा, हेल्मेटच्या आत घेतला मी.
पण ही दोघं ना गेली कुठे, कुठे गेली निघून?
पुढे गेले निघून.
तर मंडळी आम्ही माळशेज घाटला गेलो, तुम्ही बघितलं मगाशा व्हिडिओमध्ये. पुढे तुम्हाला काही दाखवायचं नाही आलं, कारण ना माझ्या मोबाईलची जी बॅटरी आहे ती डेड झालेली आणि चार्जर तर मी आणलेला, पण चार्जिंगला लावायचं कुठे हा प्रश्न होता. तर पुढचं मला काही तुम्हाला दाखवायला नाही आलं, दाखवायला भेटलंच नाही मला. तर तिकडे आम्ही आलो तिकडून, तिकडे पूर्ण म्हणजे पूर्ण रस्ता जाईपर्यंत माझी बॅटरी डेड होती. मग पुढे आम्ही इकडे जेव्हा बरोबर प्रॉपर आम्ही ठाण्यापर्यंत आलो ना, तिकडे आम्ही एक हॉटेलमध्ये जेवलो. मला वाटतं काहीतरी अर्धा तास आम्ही थांबलो आणि मग तिकडे त्या हॉटेलवाल्याला आम्ही सांगितलं की बाबा माझा फोन जरा चार्जिंग लाव. मग त्यांनी त्यांना फोन चार्जिंग लावला, तेव्हा जरा जाऊन माझा फोनमध्ये 80% चार्जिंग झाली. मी आता म्हणून आता मी ब्लॉग चालू केला आहे. तर माफ करा, मला तुम्हाला काय दाखवता नाही आलं. काय करणार, फोनची बॅटरी डेड झाली तर काय करू शकत नाही ना, तुम्हाला काय दाखवू शकत नाही मी. तर माझ्याकडे गोप्रो नाही.
हा जो ट्राफिक आहे ना खूप बेकार. बघा ना तुम्ही, टाईम तर बघा किती झाल्या आणि ट्राफिक मला वाटतं 5:30 झाले. ट्राफिक बघा केवढा आहे. जर तुम्हाला मुंबईपासून जर विरारला यायचं असेल ना तर एक टाईम काढून या, म्हणजे 12 ते 2 3 जास्तीत जास्त हा टाईम काढून या. जर तुम्ही 4च्या नंतर आलात ना मग तुम्हाला ट्राफिक हा भेटणार, हा लक्षात द्या ठेवा. कट कर. तर मंडळी मी आता फायनली विरारच्या आत आलेलो आहोत आणि आता व्हिडिओ मी इकडे संपवतो. तर तुम्हाला हा एक वाव करा, हे खड्डेच बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.